B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नांदेड येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या जवळ आलेलो आहोत आणि आज आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की ज्या महाविभूतीला आपण लोकशाहीचे जनक म्हणतो, कल्याणकारी अर्थशास्त्राचे जनक म्हणतो आणि समतेचे नायक म्हणतो, अशी क्रांतिपुरुष त्यांच्या बालपणाविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण त्यांच्या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं संक्षिप्त कार्य बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कवर आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला आपण त्यांचं बालपण पाहणार आहोत. खरं तर महापुरुषांचं बालपण जाणून घेणं हे निश्चितच महत्त्वाचं असतं, कारण ते मोठे होण्यामध्ये त्यांच्या लहानपणीच्या काही घटना या अतिशय महत्त्वपूर्ण ठरत असतात. नव्हे तर त्यांच्या बालमनावर जे काही संस्कार होतात लहानपणी, ज्या काही समस्या त्यांच्या डोळ्यासमोर दिसतात, मोठं झाल्यानंतर हेच व्यक्तिमत्व त्या समस्येवर उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आज आपण महात्मा बसवण्णा बसवण्णाविषयी माहिती करून घेत असताना पहिलं आपण इथं शिल्प पाहू शकतो. नांदेड मध्ये हे सर्व शिल्प आहेत. इथं लहानपणी महात्मा बसवेश्वर बाल बसव काहीतरी सांगू इच्छित आहेत. या शिल्पामध्ये जर तुम्ही आपण पाहिलं, पुढे यज्ञ आहे, याचा अर्थ यज्ञ संस्कृती त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होती. तिथे केशवेपन प्रथा होती, त्याच्यानंतर तिथे हत्या होती, मोठ्या प्रमाणात प्राणी हत्या केली जात होती. आणि यातून खऱ्या अर्थाने लहानपणी हे सगळं बसवेश्वरांनी पाहिलं आणि त्यांना वाटलं की असा कोणता धर्म आहे जो धर्म प्राण्याची हत्या सांगतो, असा कोणता धर्म आहे ज्या धर्मामध्ये यज्ञामध्ये जीवनावश्यक वस्तू टाकल्या जातात, असा कोणता धर्म आहे ज्या धर्मामध्ये स्त्रीला दुय्यम वागणूक दिली जाते. लहानपणापासून अगदी त्यांच्या डोळ्यासमोर ही उत्तरं होती. बागेवाडी येथे महात्मा बसवेश्वराचा अकराशे पाच अक्षय तृतीया म्हणजे पंचवीस एप्रिल या दिवशी जन्म झाला. त्यांच्या वडिलाचं नाव मादिराज, आईचं नाव मादलंबिका, अक्का नागई त्यांची मोठी बहीण होती. त्यासोबतच हे जर आपण शिल्प पाहिलं तर त्या शिल्पामध्ये बालपणीचा भाग दिसतो. दुसरी महत्वाचं आपण लहानपणातलं चित्र एक शिल्प कोरल्या गेलेलं आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे, कारण भारतीय संविधानाचा सध्याला अमृत महोत्सव सुरू आहे आणि त्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या काळातल्या सर्वच तज्ज्ञ भारतीय लोकांनी घटनेमध्ये एक सतरावं कलम टाकलेलं आहे. ते सतरावं कलम म्हणजे अस्पृश्यता कायद्याने म्हणजे अस्पृश्यता पाळणे हे कायद्यानं गुन्हा समजला जाईल. हजार वर्षापूर्वीची ही घटना मला वाटतं घटनाकारांच्या डोळ्यासमोर असेल. ती घटना अशी आहे की जेव्हा आठ वर्षाचे बाल बसव हे खेळण्यासाठी जातात आणि खेळून घरी येत असताना मात्र त्यांना एका विहिरीच्या भोवताल मोठी गर्दी दिसते. तिथं जातात तर पाहतात तर काय, एक मुलगा हा पाण्यामध्ये बुडत असतो.
आणि त्यांच्या बालमनाला प्रश्न पडतो की आजूबाजूचे फक्त पाहत आहेत आणि मनातच चुटचुट वाटत आहे त्यांना, पण ते काढायला कोणी धजत नाही. पण कुठलाही विचार न करता बालबसवानी त्या विहिरीमध्ये उडी मारली आणि त्या लहान बालकाला त्यांनी जेव्हा उचलून त्याचा जीव वाचवला तेव्हा मात्र सर्वांनी बसव बाटला अशा पद्धतीचा शब्द वापरला. खरं तर त्यांच्या अंतर्मनाला ही सगळ्यात मोठी खूण होती की तोही लहान आहे, मीही लहान आहे आणि आम्ही दोघं माणूसच असताना एका माणसाला एका व्यक्तीनं स्पर्श केल्यानंतर बाटणे, विटाळणे हा कोणता प्रकार, ही कोणती संस्कृती, हा कोणता धर्म, अशा अनेक प्रश्न निश्चितच त्यांच्या लहानपणी त्यांच्या हृदयपटलावर कोरल्या गेले आणि त्याचीच उत्तरं भविष्यामध्ये मोठं झाल्यानंतर त्यांनी शोधल्याचं आपल्याला निश्चित दिसतं. आणि म्हणून या दोन शिल्पामधून त्यांच्या लहानपणीच्या घटना दिसतात. अशा अनेक घटना लहानपणी निश्चित अतिशय महत्त्वपूर्ण घडलेल्या आहेत. परंतु आज आपण ज्यांना लोकशाहीचे जनक म्हणतो ते कशा पद्धतीनं त्या तत्वापर्यंत गेले हे पाहणं संक्षिप्त रूपामध्ये जयंतीच्या निमित्तानं गरजेचं आहे. म्हणून पहिल्या भागामध्ये आपण तर आपण जसं आता बालपण पाहत होतो, आपण जसं आता बालपण पाहत होतो, बालपणीची एक निश्चित घटना आम्हाला नमूद करावीशी वाटते. त्यांची एक घटना आहे. अक्षय तृतीयाचा दिवस होता, म्हणजे पंचवीस एप्रिल अकराशे पाच रोजीचा तो दिवस. त्या दिवशी ब्राह्मणवाड्यामध्ये एक गाय मरून पडलेली होती आणि ती गाय गावाच्या बाहेर काढून टाकण्याचं काम एका अस्पर्श समजल्या जाणाऱ्या युवकाला देण्यात आलं. आणि जेव्हा तो युवक गायीचे दोन पाय पाठीमागचे बांधतो आणि सोलीनं बांधल्यानंतर ती दोर हातामध्ये घेऊन तो वडीत घेऊन जात असताना एका मोठ्या वाड्याच्या समोर आल्यानंतर वाड्यातून एक आवाज येतो, ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. अशा पद्धतीची ही जी भाषा आहे ती सर्वप्रथमच त्यांनी ऐकल्यामुळे त्याच्या मनामध्ये कुतूहल तयार होतं की असं काय असेल. आणि तो गाय तिथे सोडून तो त्या वाड्याच्या दिशेने जातो, वाड्यामध्ये जातो. आत गेल्यानंतर बघतो तर काय की यज्ञ पेटवलेला आहे, त्या यज्ञामध्ये काहीतरी गोष्टी टाकल्या जात आहेत. आणि हे सगळं कुतूहलाने पाहत असताना एका पंडिताची नजर जाते की गावकुसाच्या बाहेरचा एक पोरगा आपल्या जवळ आलेला आहे, आपला यज्ञ ज्यांनी बाठवला आणि म्हणून ते त्याला मारायला धावतात. पण तो जेव्हा तो धावत जात असताना त्याला पकडलं जातं, त्यावेळेस पुराधिपती म्हणजे न्यायदान करण्याचं काम हे बसवेश्वराच्या वडिलांकडेच होतं, मादिराज यांच्याकडे. मादिरांच्या डोळ्यासमोर त्याला उभं केलं जातं आणि त्यावेळेसची लिखित धर्मसंहिता अशी होती की शूद्राधिशूद्र समजल्या जाणाऱ्या वंचित अस्पर्श समाजाच्या जर माणसाने वेद ऐकला तर त्याची जीभ छाटल्या जायची, म्हणजे कानामध्ये तप्त शिशाचं तेल ओतल्या जायचं, वाचलं तर जीभ छाटल्या जायची, पाहिलं तर डोळे काढल्या जायची. आता ह्या तरुण पोराने ऐकलं होतं आणि पाहिलं होतं, म्हणजे दोन शिक्षा होणं कर्मप्राप्त होतं. मादीराजा एव्हाना ही बातमी त्या मुलाच्या वडिलाला समजली. वडील धावत आले, त्यांनी खूप विनंती केली, परंतु धर्माच्या पुढे आणि धर्मग्रंथाच्या पुढे बुद्धी प्रामाण्य चालत नव्हतं. त्या काळामध्ये ग्रंथ प्रामाण्याला महत्व होतं आणि मग हे ग्रंथ प्रामाण्य निश्चितच श्रेष्ठ ठरलं. आणि मादिराज जेव्हा शिक्षा द्यायला समोर आले तेव्हाच मादिराज यांच्या घरून एक व्यक्ती धावत आला आणि त्यांनी सांगितलं की राज, आनंदाची बातमी आहे, तुम्हाला पुत्र प्राप्ती झालेली आहे. असं म्हणता क्षणी मादिराज म्हणाले, पहा पंडितांनो, जरी याने धर्मगुन्हा केला असला, याला शिक्षा देणं निश्चित योग्य आहे, परंतु तोच धर्म सांगतो आपल्याला जेव्हा खूप आनंद होतो तेव्हा दुसऱ्याला दुःखी करणं हे धर्माच्या विरोधात आहे, म्हणून मी त्याला दिलेली शिक्षा माफ करतो आहे. म्हणजे यातून एक लक्षात येतं की हा महापुरुष जन्माला आलाच अस्पृश्यता दूर करण्यासाठी, हा महापुरुष जन्माला आलाच इथं समतेची बीजपेरणी करण्यासाठी, हा महापुरुष जन्माला आलाच इथं लोकशाहीची स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही मूल्य पेरण्यासाठी, हा माणूस जन्माला आलाच इथं कष्टकऱ्याचं, शेतकऱ्याचं, कामगाराचं कल्याणकारी राज्य प्रस्थापित करण्यासाठी, हा महापुरुष जन्माला आलाच इथे जात, वर्ग, वर्ण विरहित कल्याणकारी.